नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पंढरपूरमध्ये आलेलो आहोत. तर पंढरपूरमध्ये प्रबोधिनी एकादशी दिवशी सर्वात मोठा वर्षातून फक्त एकदा बाजार भरत असतो हा. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व प्रकारच्या गवळारू पंढरपुरी म्हशींची माहिती जाणून घेणार आहोत. अगदी पन्नास हजारापासून ते तीन साडेतीन लाखांपर्यंतच्या म्हशी आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजची तारीख आहे बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओ पाहण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ठीक आहे, पहिला राही.
पहिला रोय का?
हा, तिची किंमत आहे अडीच लाख रुपये.
काय किंमत ही? अडीच लाख रुपये. द्यायचे घ्यायचं काय?
जे घे काय होतील कमी जास्त.
होय, बरं, एक मि- एक मिनिट. तर पाठीमागून म्हैस पाहूया मित्रांनो हे कसे. तर अडीच लाख रुपये किंमत सांगितलेली आहे हिची. मोबाईल नंबर सांगा की आपला.
एकोणनव्वद पंच्याहत्तर सत्तावन्न शेहेचाळीस सत्तर.
एकोणनव्वद पंच्याहत्तर. गाव कोणतं आपलं?
चळे, पंढरपूर.
चळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हा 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 हा.
हे सगळी दावण तुमचीच आहे का? चालतंय, ठीक. रेड्यांची काय किंमत होईल?
रेडी किंमत एक दहा सांगतोय जोडीला.
कुठल्या जोडीची?
त्या जोडीला.
ह्या जोडीची.
हा, ह्या ह्या दोन्ही.
पलीकडल्या दोन का अलीकडल्या दोन? या दोन्हीची एक दहा.
हा, एक दहा.
द्यायचं घ्यायचं काय होईल यांचं?
कमी जास्त काहीतरी होतंय.
हो का?
हो, घरच्या ह्याच्या घर
घरच्या आहेत का व्यापाराच्या आहेत? ही सगळ्या म्हणजे घरच्याच म्हशी आहेत सगळ्या टोटल.
हे घरच्याच म्हशी आहेत सगळं. हा,
ह्या रेडीची काय किंमत होईल?
त्या रेडी पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये. मोबाईल नंबर एकदा डबल सांगा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर सत्तावन्न शेहेचाळीस सत्तर.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता रेड्या म्हशी कशा आहेत ते. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, पंढरपुरी पांढरा कलर आहे. तर किती महिन्याची रेड आहे हो ही?
ही साडेतीन महिने
साडेतीन महिन्याची आहे का?
साडे सतरा तारखेला चार महिने होते.
सतरा तारखेला चार महिने पूर्ण होतात. काय किंमत सांगता ह्याची? सव्वा लाख रुपये. द्यायचं घ्यायचं? पांढरे बोर आहे का हे? बर, चालतं. तर पाहू शकता मित्रांनो, चार महिन्याची रेड आहे, सव्वा लाख रुपये किंमत सांगतायत. फायनल
एकवीस पर्यंत येईल.
एक वीस पर्यंत. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ शहाऐंशी सतरा सत्तर.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ शहाऐंशी सतरा सत्तर. गाव कोणतं आपलं?
अमर भोसले, तारापूर,
अमोर भोसले, तारापूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
पंढरपूर.
शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण? शेतकरी आहे. म्हणजे ही जी आहे पण अशीच आहे का? बर, चालतं, ठीक आहे. फायनल काय होईल तरी? तेच का एकवीस? चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
शेतसेवा आहे तुमचं.
गाय म्हैस खरेदी विक्री संघ.
पाहू शकता मित्रांनो कशी आहे रेडी. एक लाख वीस हजार रुपये फायनल किंमत. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता प्युअर पंढरपूर मधला हा रेडा आहे. दाताला अजून आदत आहे, आदतच आहे ना? काय किंमत सांगता ह्याची?
हे एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल?
काय तर होईल
मोबाईल नंबर सांगा बरं आपलं.
मोबाईल नंबर नाही मला घरी मोबाईल सिद्धेवाडी,
गाव कोणतं आहे आपलं? सिद्धेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
पंढरपूर,
मग शेतकरी आहे व्यापारी आहे आपण? शेतकरी आहे आपण. घरी किती म्हशी आहेत तुमच्या?
चार चार आहे ते.
चार. चालतं, ठीक आहे, सोडा. नाव काय म्हटलं आपलं?
विक्रम जाधव.
विक्रम जाधव. तर ज्या आसपासचे असतील त्यांना ज्यांना पाहिजे असेल ते संपर्क करू शकता. पाहू शकता. फायनल कितीला होईल होय रेडा? एक लाख दहा हजार. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता पंढरपूर रेडा आहे. काय किंमत सांगता ह्याची?
एकवीस.
एक वीस. ब्रीडिंगला चालतो आज चालू का टकरीसाठी?
सगळं ब्लिडिंग
ब्रीडिंगसाठी किती रुपये घेता म्हैस लावायसाठी?
आमच्या इथे जास्त करून हजार दीड हजार रुपये घेतात.
हजार दीड हजार. गाव कोणतं आपलं?
बारशी.
बारशेच आहे का? नाव काय आपलं?
अमोल जाधव.
अमोल जाधव. फायनल किंमत काय होईल रेड्याची?
देऊ गिऱ्हाईक आले व्यवस्थित.
हो, नंबर सांगा आपला.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी एकाहत्तर अठ्ठेचाळीस.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी एकाहत्तर अठ्ठेचाळीस. गाव कोणतं आपलं?
बारशी.
बारशेचाच आहे का प्रॉपर?
हा, बारशी प्रॉपर.
चालतंय, ठीक आहे. दाताला जुळलं असेल आता?
नाही नाही, सहा दात आहे.
सहा दात आहे का? चालतंय, ठीक आहे. पाहू शकता रेडा मग. चालतंय, ठीक आहे. तर ज्यांना लागवडीच्या मापाच्या रेड्या पाहिजे असतील पंढरपूर त्यांच्यासाठी हे पाहू शकता. दाताला कसे आहे ही रेडी?
आजच आहे ती सगळ्या.
आदत आहे सगळ्या. मग काय किंमत सांगता हिची?
तिची पासष्ट आहे.
पासष्ट हजार. हिची पलीकडलीचे गाब वगैरे आहेत का नाही का?
तिची पण पासष्टच आहे. तिची पण पासष्टच आहे. नाही ना, आदत आहे त्या.
आदत आहेत. बर, मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
फायनल द्यायची एकवीसला. घ्या.
हम्म त्र्याऐंशी एकोणतीस नव्याण्णव एकोणपन्नास झिरो पाच.
त्र्याऐंशी एकोणतीस नव्याण्णव एकोणपन्नास झिरो पाच
गाव कोणतं आपलं?
पंढरपूर.
पंढरपूर. घरचे आहेत का तुम्ही व्यापार आहे आपला?
घरच्या काय आहे त्या, बाहेरच्या काय आणलेल्या आहेत?
चालतंय, ठीक. नाव काय म्हटलं आपलं?
वैभव वाघमारे.
वैभव वाघमारे. चालतंय, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता या म्हशी आता आपण माहिती जाणून घेणार आहोत. पाहू शकता कासला कासला वगैरे कसं. किती दिवस टायमिंग आहे?
दहा दिवस आहे.
काय किंमत सांगता ह्याची?
तुझी एक दहा
एक दहा. द्यायचं घ्यायचं काय?
कमी होतील.
हा बर. किती वेत म्हटलं याचा?
तुझे वेळ आता पोटात चौथा आहे.
चौथा आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
पंच्याण्णव सत्तावीस बासष्ट तेरा एक्क्याण्णव बासष्ट तेरा एक्क्याण्णव
पंच्याण्णव सत्तावीस पासष्ट तेरा बासष्ट तेरा एक्क्याण्णव. गाव कोणतं आपलं?
मंगळवार.
मंगळवेढा. किती लिटर पेले दुधाला?
आता
गेल्या वर्षी दहा लिटर दूध पिलेला आहे. चालतं, ठीक. बांध. तर पाहू शकता उंचीपुरा पंढरपुरी मठातला रेडा. तर दाताला कसा आहे रेडा?
काय दाती काय समोर काय दाती
साय दाते. काय किंमत सांगता ह्याची?
एक साठ.
एक साठ. द्यायचं घ्यायचं काय होईल?
मागाई मागटल्यावर काय?
काय एक दहाला ना का? कितीला होईल? कितीला होईल?
एक पंचावन्न.
एक पंचावन्न. मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पासष्ट सत्तेचाळीस झिरो आठ.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पासष्ट सत्तेचाळीस झिरो आठ. गाव कोणतं आपलं?
मुडवी मग दामाजी कारखाना.
दामाजी कारखाना, मंगळवेढातला. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. तर प्युअर मधला हा रेडा आहे हा मित्रांनो, पंढरपुरी. हाईटला उंचीला वगैरे मोठा आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. किती वेळा खाली झाली? कधी? रात्री झाली काय? दाताला कसे? चार दात आहे का? तर पाहू शकताय ठेप्याला वगैरे कसे आहे. काय किंमत सांगता ह्याची? पासष्ट. द्यायचं घ्यायचं काय?
होईल की शिवाय.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर त्रेपन्न तेहतीस बेचाळीस.
त्र्याण्णव त्र्याहत्तर त्रेपन्न तेहतीस बेचाळीस. गाव कोणतं?
काशीगाव.
कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. फायनल कितीला होईल?
फायनल होईल की साठ.
साठला. चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. जे तर पाहू शकता आता या म्हशीची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर ठेप्याला वगैरे पाहू शकता तुम्ही, सडात वगैरे अंतर. किती वेळा खाली होती हो मामा ही?
हा, खरे मग गेले की त्याला तिसऱ्यांदा.
किती वेळा खाली होती? तिसऱ्यांदा का? पायाला काय झाले दारला गाडीतनं उतरताना?
आता ही गाडीतून उतरताना झाले.
किती पिले मागच्या वेताला?
ती सासाच्या पुढे आहे.
सासाच्या पुढं. किंमत काय सांगताय?
याची किंमत सांगते दोन लाख दहा हजार.
दोन लाख दहा हजार. द्यायचं घ्यायचं काय?
द्यायचं घ्यायचं आलं तर दोन लाख पाच हजार.
बर, दोन लाख पाच हजार. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद अकरा पंच्याण्णव डबल झिरो वीस.
नव्वद अकरा पंच्याण्णव डबल झिरो वीस. गाव कोणतं आपलं?
सोलापूर.
सोलापूरचं आहेत का आपण? ही दावण तुमचीच आहे का पाठीमागे? किती म्हशी आहेत टोटल? पाहू शकता. नाव काय आपलं? अंकुश भोसले. व्यापारच ना आपला? चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर तर पाहू शकता पार्टी म्हैस आहे. खाली काय आहे हिच्या? काय असेल?
तिला काय असतं म्हणजे हा नव्वद हजार रुपये.
काय किंमत सांगताय मामा? किंमत काय सांगता? नव्वद. द्यायचं घ्यायचं? द्यायचं घ्यायचं काय हो?
देऊ की काय?
मोबाईल नंबर सांगा आपला. मोबाईल अठ्ठ्याहत्तर एकवीस झिरो नऊ पन्नास पस्तीस.
एकवीस झिरो नऊ पन्नास पस्तीस.
गाव कोणतं?
नेवर.
नेवर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. दूध किती आहे चालू ना?
पाच लिटर.
पाच लिटर. म्हणजे सकाळी अडीच, संध्याकाळी अडीच. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दाताला कसे आहे म्हैस?
तर हिची माहिती आपण जाणून घेणार आहोत. दाताला कशा म्हटला? काय किंमत सांगता? किंमत काय सांगता? द्यायचं घ्यायचं? मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार बहात्तर एकोणसत्तर शहाण्णव. गाव कोणतं आपलं? सोलापूरचा. व्यापारी आहे शेतकरी? शेतकरी आहे. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता म्हैस साडात वगैरे अंतर ठेपायला वगैरे चांगले. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता ह्या म्हशीची आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर हा ओढा इकडं माघारी. पहिल्यांदा वेळ झालेली आहे का? दाताला कसे? किंमत एक लाख ऐंशी हजार. द्यायचं घ्यायचं कसं होईल बाया? मोबाईल नंबर सांगा आपला. अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास बारा तेरा
ब्याण्णव.
ब्याण्णव. गाव कोणतं?
अकलूज.
अकलूजचा आहे का? चालतं, ठीक आहे. नाव काय आपलं?
आदित्य पवार.
आदित्य पवार. चालतं, ठीक आहे.
लावला नाही.
तर पाहू शकता फळकर का रेड आहे लावायच्या मापाचे. दाताला कसे? काय किंमत सांगता? सत्तर. द्यायचं घ्यायचं? द्यायचं घ्यायचं? मोबाईल नंबर सांगा. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी तीस नव्वद बासष्ट. गाव कोणतं आपलं? बार्शीच आहे का? शेतकरी आहे ना? शेतकरी. चालतं, ठीक आहे. तर मित्रांनो, आजचा हा पंढरपूरचा वारीचा बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास तर शेतकऱ्यांना पण शेअर करा. धन्यवाद.